श्री Swami Samarth. मी प्रांजली. 22 जानेवारी 2024 रोजी Ayodhyaमध्ये प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. त्यानंतर बऱ्याच जणांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झाला की प्रभू श्री रामचंद्रांच्या शेजारी गर्भगृहामध्ये सीता माता का नाहीये, सीता मातेला स्थान का दिलं गेलेलं नाहीये. त्याचबरोबर अजून बरीचशी माहिती जी तुम्ही ऐकलेली नाहीये किंवा जी तुम्हाला माहीत नाहीये ती या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. सर्वात अगोदर श्री रामचंद्रांची जी मूर्ती आहे ती 51 इंचाची आहे आणि ती एकाच शिळेपासून, एकाच दगडापासून बनवण्यात आलेली आहे. त्याला कोणताही जोड नाहीये आणि या मूर्तीचं वजन जे आहे ते जवळपास 200 ते 250 किलो इतकं आहे. त्याचबरोबर श्री रामचंद्रांची मूर्ती जी आहे ती कमळामध्ये उभे राहिलेले प्रभू श्री रामचंद्र या पद्धतीची आहे. त्याचबरोबर विष्णूंचे 10 अवतार ओम, स्वस्तिक, शंख, चक्र हे देखील या मूर्तीवर आहेत. भगवान श्रीराम हे भगवान विष्णूंचे अवतार होते, त्यामुळे भगवान विष्णूंशी संबंधित या चिन्हांचा समावेश करण्यात आला आहे, ज्यामुळे भगवान श्रीरामांची मूर्ती अधिक भव्य होत आहे. श्रीरामांच्या मूर्तीच्या मस्तकावर सूर्य कोरण्यात आलेला आहे. श्रीराम हे सूर्यवंशी होते आणि त्यांचा जन्म दुपारी 12 वाजता झाला होता, जेव्हा सूर्याची तीव्रता शिखरावर असते. श्री रामललाच्या मूर्तीभोवती बांधलेल्या मूर्तीमध्ये श्रीरामाचे 10 अवतार बघायला मिळतात. यामध्ये प्रथम मत्स्य, द्वितीय कूर्म, तिसरा वराह, चौथा नरसिंह, पाचवा वामन, सहावा परशुराम, सातवा राम, आठवा कृष्ण, नववा बुद्ध आणि कल्की दहावा. यासोबतच एका बाजूला हनुमान तर दुसऱ्या बाजूला गरुड विराजमान आहेत. श्री रामललाच्या मूर्तीभोवती बनवलेल्या कलाकृतीत अनेक खास प्रतिमा आहेत. या चिन्हांचा एक वेगळा वेगळा अर्थ सुद्धा आहे त्याच्यावर जे बनवलेले आहेत. तर सर्वात अगोदर सूर्यदेव. सूर्यदेव हे रामाच्या वंशाचे प्रतीक आहे. यासोबतच सूर्याला शिस्तीचे प्रतीक मानले जाते. प्रभू श्री रामांचे चरित्र सूर्यदेवतेप्रमाणे स्थिर आहे. शेषनाग. शेषनाग हे भगवान विष्णूंच्या शय्येचे आणि संरक्षणाचे प्रतीक आहे. ओम. ओम ही या विश्वातील पहिले अक्षर आहे आणि तो सूर्याचा आवाज देखील मानला जातो. ओम हे सनातन धर्माच्या परंपरेचे प्रतीक आहे. गदा. गदा हे शक्तीचे प्रतीक मानले जाते. रामाचा संकल्प त्याच्या गदेसारखा मजबूत आहे, त्यामुळेच रामाच्या मूर्तीमध्ये गदालाही स्थान देण्यात आलेले आहे. स्वस्तिक. स्वस्तिक हे आपल्या संस्कृतीचे आणि वैदिक परंपरेचे प्रमुख प्रतीक आहे. प्रभू श्रीराम हे आपल्या संस्कृतीचे प्रतीक आहेत. आभा. भगवान श्रीरामांच्या चेहऱ्यामागे निर्माण झालेली आभा संपूर्ण विश्वाचे प्रतीक आहे.
धनुष्य हे केवळ शस्त्र नाही, धनुष्य हे मुळात भगवान श्रीरामांच्या शिक्षणाचे आणि प्रयत्नांचे प्रतीक आहे. या मूर्तीमध्ये श्री रामललाला धनुष्यबाण दाखवण्यात आले आहे. या मूर्तीकडे बघितल्यानंतर तुम्हाला श्रीरामांमध्ये भगवान विष्णूंचा अवतारही दिसून येतो. प्रभू राम हे सूर्यवंशी होते, त्यामुळे या मूर्तीमध्ये राजपुत्राची प्रतिमाही दिसणार आहे. रामलला गर्भगृहात कमळाच्या फुलावर विराजमान आहेत. कमळाच्या फुलासह त्यांची उंची सुमारे 8 फूट आहे. शिल्पकार अरुण योगीराज यांनी रामललाच्या उभ्या मूर्तीला अतिशय सुंदर आकार दिलेला आहे. रामललाची मूर्ती श्याम शिलेची आहे. या दगडाचे वय हजारो वर्ष असल्याचे सांगितले जाते आणि ते जलरोधक देखील आहे. त्यावर चंदन किंवा सिंदूर वगैरे लावल्याने मूर्तीच्या रंगावर कोणताही परिणाम होत नाही. असं वैशिष्ट्य त्या दगडाचं आहे, त्या शिळेचं आहे, ज्यामध्ये प्रभू श्री रामचंद्रांची मूर्ती कोरलेली आहे किंवा ती तयार केलेली आहे. आता प्रश्न येतो की तो म्हणजे गर्भगृहामध्ये प्रभू श्री रामांसोबत सीता माता का नाहीये? तर Ayodhyaमध्ये प्रभू श्री रामचंद्रांचं जी स्थापना केलेली आहे ते 5 वर्षाचे श्री रामलला म्हणजे 5 वर्षाचे प्रभू श्री रामचंद्र आहेत अशी त्यांची प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली आहे. त्यामुळे ते बाल स्वरूप श्रीराम आहेत, म्हणून सीता माता जी आहे ती त्यांच्या शेजारी नाहीये. आणि असंही सांगितलं जातंय ते श्रीराम मंदिराच्या ट्रस्ट कडून की गर्भगृहाच्या वरती दुसऱ्या मजल्यावर श्रीराम, सीता माता, त्यांचे 3 भाऊ, हनुमानजी आणि सगळेच म्हणजे जे आहेत त्यांची वरती हे होणार आहे. पण ते सध्या नाही, त्याला अजून काही कालावधी लागू शकतो. कमीत कमी 7 महिने तरी वरती श्रीरामांसोबत सीता माता आणि हे सगळं स्थापन होण्यासाठी लागणार आहे. तर या पद्धतीने ही छोटीशी माहिती आहे जी प्रभू श्रीरामचंद्रांच्या संबंधित आहे, त्यांच्या मूर्तीच्या संबंधित किंवा सीता माता तिथे का नाहीये, कारण हे छोटे छोटे जे प्रश्न आहे ते आपल्या बऱ्याच जणांच्या मनामध्ये पडलेले होते. श्री स्वामी समर्थ.